नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झाल्याने सध्या बळीराजा शेतीच्या कामामध्ये व्यस्त आहे. यांत्रिकीकरणाच्या युगातही जिल्ह्यातील अनेक ठिकाणी शेतकरी अजून देखील शेतीच्या कामांसाठी बैलांच्या नांगराला पसंती देत आहेत. जमिनीत खोलवर जाणारा नांगराचा फाळ छोट्या व तुकड्यांच्या शेतीसाठी उपयुक्त आणि बैलाला देण्यात आलेले महत्त्व यामुळे अजूनही बहुतांश ठिकाणी शेतकरी नांगराचा वापर करत आहेत. पावसाने हजेरी लावली आणि पेरणीसाठी जमीन नांगरणीला सुरुवात झाली. शिवाय आता भात रोपे उभी राहिली असून लावणीची लगबग देखील सुरू झाली आहे. जिल्ह्यातील भात शेती ही तुकड्यामध्ये विभागली गेली आहे. तसेच डोंगर उताराला लागून असलेली व दुर्गम आणि दूरच्या पल्ल्यातील शेती तसेच शेताभोवती असलेले बांध यामुळे पॉवर टिलर तसेच ट्रॅक्टर नेणे व नांगरणी करणे गैरसोयीचे होते. मात्र नांगर व बैल कुठेही सहज नेले जाऊ शकतात. बैल नांगराचा फाळ जमिनीत खोलवर जाऊन जमीन अधिक भुसभुशीत करतो, त्यामुळे पेरणी करणे अधिक सोपे जाते. असं म्हटलं जातं की शेतात बैलाचे पाय पडणे हे अनेकांना शुभ वाटते. तसेच बैलाच्या पायामुळे तण व गवत मरतात. यामुळे काही शेतकरी पेरणी व लावणीच्या दरम्यानच्या काळात नांगरणीला बैलांच्या नांगराला पसंती देतात.